काय झालंय माहिती का मित्रांनो, रवी शिंदेचं हॉटेल चालू करायसाठी लय धडपड चालली आमची.
हा चाललंय नियोजन.
पण ठीक आहे, चाललंय नियोजन.
तीच चाललंय नियोजन.
चाललंय.
खटाखट टाकाटक मध्ये.
टकाटक टकाटक. मग आज
बोला बोला.
फोन फोन आला, म्हणजे फोन आला बोला.
बोलतो तोवर बोला.
तर चाललंय या रवी शिंदेचं हॉटेल चालू करायचं. मग आज कामावरनं सुटल्यानंतर आज डायरेक्ट रवी शिंदेच्या घराकडेच आम्ही आलो. म्हणलं आज रवी शिंदेच्या अजून एकदा गाडी घेऊन जावं बाबांना, कुठवर आलंय आणि कुठवर नाही का, कारण की आता कधी चालू करायचं आणि कधी नाही. आता रविवारी म्हणत होता, पण ते रविवारचं काय फिक्स होय नाही वाटतं, कारण कसं होतं आहे, सगळ्या गोष्टींची जुळवाजुळव करता करता त्याच्याच नाकीनव आलं या कारण आणि त्यामुळं रवी शिंदेचं चाललंय नियोजन. आता आज कामावरून सुटलो मगाशी आणि डायरेक्ट रवी शिंदेकडं आलो किंवा न गोठ्या कधी चालू करतोय तू. आता गोठ्याचं काय चाललंय, सगळं साराधाम गोळा केलंय त्यांनी, ही केलंय, पण थोडं जरा तर रवी शिंदेचं कसं झालंय माहिती का, जरा व्हायचं असं रवी शिंदे आकाड म्हणजे
नाही आकारत नाही. काय झालंय, कोणी म्हणतंय पातेल्यात शिजवू, कोणी म्हणतंय ते हांड्यात शिजवू, कोणी म्हणतंय ह्याला ठेवू त्याला ठेवू, हे असं कर. कन्फ्यूज झालंय. बघू आता ते सामान खुर्च्या टेबल ही ती गोळा करायचं चाललंय सरादम. लय लागतंय, काय सांगायचंय, भलतंच लागतंय.
<laughs> हॉटेल चालू करायचं म्हणजे माणसाला कसं वाटतं की आता हॉटेल चालू करायचं म्हणजे लईच बाबांनो लगेचच चालू करायचं, तसं नाही, त्याच्या मागे लय असतं. ते रवी शिंदे असं जे गायला आलंय का नाही आता की फार म्हणजे लयच गायला आलंय या.
नाही हो का, गाड्या चार चाकी तवर अजून चालूच राहू द्या. किती पार्टनर आले आहेत आमचं ते बी दावा. पुण्यावर चाललोय हा, पुण्यावर थोडं सामान आणायचंय.
हा, आता ही गाडी पलीकडली
DSP आमचे पुण्याचे साहेब 3 स्टार, त्यांना बी आमंत्रण द्यायचंय. कोणाला कशी उद्घाटनाला वेळ मिळते काय माहित नाही, पण हाय आले तर ते मस्त मध्ये.
निघाला बरं का.
हा.
दाजी आलं गोट्याला.
सामान आणायला चाललोय हॉटेलचं जरा थोडस.
हे पण द्यायचं ना, पत्रिका पण द्यायची ना.
देऊ की.
देऊ की, देऊ की पत्रिका पण देऊ.
पत्रिका द्यायला म्हणजे काय झालंय, उद्घाटनाला कोण बोलवायचं ही चाललाय आमचा प्रयत्न, प्लॅनिंग चाललंय.
प्लॅनिंग चाललंय.
हा.
तर ही दाजी पण ते पार्टनर आहेत हॉटेलमध्ये.
दाजी पार्टनर दीपकराव आहे, आम्ही तिघं आहे.
हा हा आता निघाले ही हॉटेलचं सामान बघायला निघाले.
महत्वाचं म्हणजे हॉटेल आम्ही चालू करतोय, हे आमचा आचार.
हा.
बघितलं का?
महत्वाचं म्हणजे हे आचार्य.
ही विषय आहे.
आचार्य, हा.
फक्त एकदा खाऊन बघायचं आणि मग सांगायचं.
सांगायचं. तर बघा मग या मग.
खरं का नाही?